आता तुमच्या घराला द्या नवीन रंगरूप डिसेंट वॉलपेपर सोबत. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आज मी तुम्हाला घेऊन आली आहे बदलापूर पूर्व परिसरामध्ये रिसेंटली इनॉग्रेशन जे आहे पार पडलेलं आहे डिसेंट वॉलपेपर. या ठिकाणी तुम्हाला एकाच ठिकाणी जे आहे स्टुडिओसाठी लागणारे वॉलपेपर सेटअप असू द्या, नाहीतर त्याचबरोबर घरामध्ये तुम्हाला विविध भिंतींना सुंदर सुंदर वॉलपेपर डिझाईन करायचे असतील, स्टायलिश लुक द्यायचं असेल तर ते सर्व काही तुम्हाला मिळणार आहे बदलापूरमध्ये. सर्वात पहिले आपण लोकेशन बघणार आहोत. आज ओपनिंग निमित्ताने तुम्हाला ठराविक काही जे वॉलपेपर्स आहेत त्याच्यावरती थर्टी पर्सेंटचा ऑफ देखील मिळणार आहे. तुम्ही लगेच या आणि व्हिजिट करा. लोकेशन काय असणार आहे ते सर्वात पहिले आपण बघणार आहोत. तर आपण आलेलो आहोत बदलापूर पूर्व परिसरामध्ये. बदलापूर पूर्व याच ठिकाणी आहे आपली चैतन्य संकुलची कमान. हे बघा, या साईडला चैतन्य संकुल आणि चैतन्य संकुलच्या अगदी बाजूला एके मोमोजच्या एकदम फ्रंटला तुम्हाला मिळणार आहे डिसेंट वॉलपेपर. वॉलपेपर म्हटलं की एक नंबर काम होतं, कारण कमी खर्चामध्ये आपल्याला स्टायलिश रूप जे आहे आपल्या घरात बघायला मिळतं. आणि बदलापूरमध्ये पहिल्यांदाच आपल्याला एवढं रिजनेबल रेटमध्ये खरं तर वॉलपेपर जे आहेत ते बघायला मिळतात. अगदी तुम्ही कार्पेटपासून बघत असाल तर कार्पेटपासून ते पूर्ण इथे जे पण काही वॉलपेपर्स तुम्हाला बघायला मिळत आहेत हे सर्व काही वॉलपेपर आहे. खरं तर ही डिझाईन नसून आम्ही पण आलो त्यावेळेला आम्ही पण शॉक झालो. तर हे सर्व काही वॉलपेपर्स आहे आणि आपण कित्येक रुपये जे आहे ते खर्च करतो इंटेरियर करण्यामध्ये, पण त्याचा एक बेस्ट ऑप्शन म्हणजे आता वॉलपेपर घेऊ शकता. खूप वेळेला असं होतं की बदलापूरमध्ये वॉलपेपरचं बेस्ट शॉप जे आहे आपल्याला माहित नव्हतं कुठे आहे, मिळत नव्हतं, पण आता आलेलं आहे म्हटल्यावरती तुम्ही लगेच या. या साईडला पण आपण बघूया, हा पण एक वॉलपेपरच आहे, हा सुद्धा वॉलपेपर आहे. म्हणजे जर तुमचा स्टुडिओ असेल, फोटो स्टुडिओ असेल किंवा तुम्ही रील स्टार असाल, जर तुम्हाला काही पॉडकास्ट घ्यायचे असतील तर त्यासाठी एकदम बेस्ट जे आहे हे सर्व काही वॉलपेपर तुम्हाला इथे बघायला मिळणार आहेत. हे बघा, खूप सुंदर, हा सुद्धा एक वॉलपेपरच आहे मध्ये. म्हणजे इंटेरियर करायचं असेल तर तरी सुद्धा तुम्ही जे आहे इंटेरियर मध्ये पण वॉलपेपर टाईप तुम्ही छान टाईपचं वॉलपेपर जे या ठिकाणी येऊन परचेस करू शकतात. हे बघा, खूप आहे त्यांच्याकडे, म्हणजे एकदम रिजनेबल रेटमध्ये मिळणार आहे. आणि इथे बघा, आता मी इथे उभी राहिल्यावरती कोणीच बोलू शकणार नाही की हा मागचा जो आहे तो वॉलपेपर आहे. या ठिकाणी हा वॉलपेपर आहे. आणि बघा, आता हेच इंटेरियर करायला गेलो किंवा खूप काही याला स्टायलिश करायला गेलो तर खूप कॉस्टली जाणार. हा मेहल वाटतंय. आणि जर तुम्ही बिलीव्ह करणार नाही, जर तुम्ही बाहेरून बघितलं ना तर बॉस एक नंबर खूप छान वाटतं. आणि इथे सुद्धा बघा, हा पण एक वॉलपेपर आहे, पण असं वाटतंय की हे आपण कस्टमाइज म्हणजे पूर्ण जी डिझाईन करून घेतो एखाद्या भिंतीला ती डिझाईन केलेली आहे का. तर हे जे ना एकदम खूप छान आहेत. आणि इथे बघा, रोलचे रोल तुम्हाला बघायला मिळतात, एकदम जसे पाहिजे तसे, वॉटरप्रूफ पाहिजे तसे.
आता आपण बघूया प्राइसिंग वगैरे पण विचारूया. कसे कसे आहेत आपल्याकडे वॉलपेपर?
ये ये यूवी मार्बल सीट है।
मार्बल शीट आहेत, ओके, स्टिकरवाला, म्हणजे खाली पण लावू शकतात का?
हाँ, ये स्टिकर वाला है।
कार्पेटला वगैरे पण लावतात, टीव्ही युनिटला पण लावू शकतात.
हाँ, ये कहीं पे भी लगा सकते हो आप, टीवी यूनिट पे, कहीं पे भी, खाली वाल पे, किसी पे भी हाईलाइट के लिए।
ओके, आणि यांची कशी लाईफ लाईन असते, किती कसे चालतात हे?
ये पाँच छः साल चलता है आराम से.
अरे वा, छान. कॉस्टिंग कशी असते?
कास्ट कॉस्टिंग इसका thousand rupees per sheet, four by ten.
छान, मस्त, ठीक आहे, मस्त.
हाँ, फोर बाई टेन फीट का।
ओके, आणि जर एखादा इंस्टाग्राम वरती रील वगैरे बघून तसं आणलं तर कस्टमाइज मिळतील घ्यायची?
हाँ, सब ये स्टिकर यही चीज़ है, यही चीज़ है जो ऑनलाइन पे दिखाते हैं ना, सब यही चीज़ है.
ओके, छान.
हाँ
कस्टमाइज करून पण मिळतात का तुमच्या इथे वॉलपेपर्स? मिळतात ना?
हाँ,
ठीक आहे, कस्टमाइज करून पण तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. म्हणजे एखादी रील दाखवून आला तर. हे काय, हे कार्पेट आहेत की हे काय फ्लोअर मॅट आहेत?
ये फ्लोरिंग मैट है, फ्लोरिंग मैट। ये टेन रुपीज़ से स्टार्टिंग रेट है.
ओके, दहा रुपीज पासून. ओके, टेन रुपीज.
हाँ, दस रुपये स्क्वायर फीट से स्टार्टिंग रेट है.
छान, मस्त.
हाँ,
हे बघा, हे फ्लोअर मॅट आहेत.
ये कारपेट है, ये मार्बल जैसा रहता है,
याच्या याच्यावर पाणी वगैरे पडलं तर वॉटरप्रूफ आहेत?
कुछ नहीं होता, कुछ नहीं होता है. ये देखो आप, ऐसा मार्बल लुक आता है.
पाणी टाकायचं याच्यावर? चला पाणी टाकूया आपण याच्यावर.
नहीं नहीं, पानी से कुछ नहीं होता है. ये
चलो वॉटरप्रूफ प्रूफ करूया तुमच्यासाठी, हे वॉटरप्रूफ आहे का नाही. पैसा तुमचा वेस्टेज नको जायला. चला त्याच्यावर पाणी टाकूया आपण.
ये पानी से कुछ नहीं होने वाला है. ये पूरा नायलॉन रहता है,
ये
ये पूरा नायलॉन है,
हे बघा, हे वॉटरप्रूफ आहे पूर्ण.
ये पूरा वा, वॉशेबल है,
बस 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 बस, ठीक आहे. हे बघा, काहीच नाही झालं, जसं तसंच आहे, काहीच झालं नाही याला.
ये कुछ नहीं होगा.
मस्त. दादांना बोलूया आपण. <laughs> मस्त. आणि इथले जे नवीन कस्टमर जे येत आहेत, ग्राहक जे येत आहेत, त्यांना पण आवडतंय. यांचं जे शॉप आहे ते कित्येक वर्षांपासून या ठिकाणी होतं, एके मोमोजच्या बाजूला, पण ते आता नवीन जागेत म्हणजे एके मोमोजच्या आता फ्रंटला शिफ्ट झालेला आहे. त्यामुळे जर तुम्ही आलात तर तुम्ही लगेच यायचे. इथे बघा, तुम्हाला अजून काही जे यांचे वेगळे वेगळे आहेत या ठिकाणी वॉलपेपर, ते दाखवतो. हे बघा, वाव, हे टीव्ही युनिटचे आहे की कशाचे आहेत?
ये बेडरूम हॉल हाईलाइट के लिए एक सिंगल वॉल पे ऐसा ये मार्बल जैसा दिखेगा.
वाव, ते जसे दिसतात तसेच दिसतात ना घेतल्यावर.
ये यूवी मार्बल का है लुक.
वाव,
ये फ्लावर्स है हॉल में लगाने के लिए, ज्योमेट्रिकल पैटर्न डिजाइन वाला फ्लावर.
मस्त मस्त. खूप आहेत बघा इथे, म्हणजे तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढ्या डिझाईन्स जे आहेत तुम्हाला इथे स्टायलिश भेटतील.
आपको जैसा चाहिए वैसा आपको मिलेगा. ये देखो वुडन पैटर्न में है, जैसा आपको चाहिए वैसा मिलेगा.
ओके, छान, मस्त.
ये देखिए आप, जैसा आपको चाहिए वैसा मिलेगा.
ओके, छान.
या साईडलाही बघ बघितलं तर खूप कॅटलॉगचे खूप आहेत त्यांच्याकडे कॅटलॉग.
ये प्लेन में चाहिए, ऑफिस मटेरियल है ये ये ऑफिस मटेरियल है, ये कहीं पे भी ऑफिस में लगा सकते हैं सिंगल वॉल पे हाईलाइट के लिए।
वाव, हे बघा, हे ऑफिसचं बघूया आपण एक दोन, खूपच छान आहे ते बघा, जसे पाहिजे तसे. हे तुम्ही फिटिंग पण करून देतात का?
ये इम्पोर्टेड, ये फिटिंग के साथ रहता है मैम,
फिट वगैरे सगळं? ओके, हे बघा, म्हणजे हे असेच दिसणार ना पूर्ण, जसा वॉलपेपर आहे तसंच.
पूरा ऐसा ऐसा ही लुक आएगा। ये पेपर का है, ये पेपर का ये प्रीव्यू दिया गया है,
हम्म हम्म ओके. आणि जर भिंतीवरती व्यवस्थित प्रॉपर बसतात का हे?
सब जगह प्रॉपर लग जाएगा।
हे कसं स्टिकर असतं की ग्लू लावतात?
नहीं, ये ग्लू लग ग्लू लगा के लगाना पड़ता है, ये स्टिकर वाला नहीं रहता है।
ओके, ठीक आहे,
ये इम्पोर्टेड वॉलपेपर रहता है, ये कोरियन पेपर है।
छान, मस्त. हे बघा, यांच्याकडे खूप सारा स्टॉक आहे, खूप आहेत एवढे सगळे सर्व जे आहेत आपल्याला कॅटलॉग्स बघायला मिळत आहेत.
ये ये स्टिकर वाला है, ये ये स्टिकर वाला है जो ऑनलाइन पे दिखाते हैं, ये स्टिकर वाला है।
हा, हे स्टिकर वाले आहेत. ओके, हा हा हा
ये टू हंड्रेड में पर रोल है, एक रोल ये टू हंड्रेड में है, अपने पास अवेलेबल है ये ऑनलाइन वाला भी।
ओके, टू हंड्रेड. छान, वेगळे वेगळे घेतले तर किती बसतील याच्यात?
कितना फुट? ये ये फाइव मीटर का रोल है, दो फीट बाई दो फीट बाई साढ़े सोलह फीट का ये एक सीट है।
पाच मीटरचा रोल आहे, दोनशे रुपयापर्यंत येईल. छान, मस्त. आणि आपण खाली जरी बघत असाल इथे पण आपल्याला बघायला मिळतं, म्हणजे फ्लोअर मॅट पासून तर आपल्याला या टाईपचे सुंदर जे आहेत वॉलपेपर, स्टायलिश वाले वॉलपेपर जे आहेत बघायला मिळणार आहे. म्हणजे वारंवार जे आहेत इथे आल्यावरती असं वाटतंय की खरंच थांबलं पाहिजे. आणि खूप सुंदर, म्हणजे बघा भिंत किती आहे ही इथून इथपर्यंत, पण हा वॉलपेपर लावल्यावरती असं वाटतंय खूप मोठं मेहल आहे आणि खूप मोठी स्पेस आहे. तर हे खूप छान आहे. जर तुमचं एखादं शॉप असेल किंवा तुमचं पार्लर असेल किंवा तुमची अकॅडमी असेल काही, तर त्या ठिकाणी देखील तुम्ही अशा टाईपचे वॉलपेपर लावून जे आहे कमी स्पेस असेल तर मोठा स्पेस तुम्ही राखवू शकता आणि छान वाटणार आहे, मस्त वाटणार आहेत, एकदम सुंदर. बघा अजून नवीन जे आहे तिथे बघायलाच मिळतात, पार्सल ओपन होत आहेत.
सभी वॉलपेपर में फिफ्टी परसेंट डिस्काउंट रहेगा लिमिटेड ऑफर के लिए।
हे कसे? फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट.
डिस्काउंट लिमिटेड ऑफर के लिए मेरे शॉप के ओपनिंग के वजह से।
अरे वा, ठीक आहे, छान. याच्यावरती फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आहे.
सब प्रीमियम डिजाइन रहेगा, न्यू डिजाइन रहेगा, ट्रेंडिंग डिजाइन रहेगा।
छान, फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मध्ये हे वॉलपेपर जे आहेत ते तुम्हाला मिळणार आहेत. आताच इथे इनॉग्रेशन झालेलं आहे, त्यामुळे तर ही संधी मिस करू नका. कमीत कमी या ठिकाणी या, व्हिजिट करा आणि तुम्हाला एखादा वॉलपेपर आवडला तर नक्कीच खरेदी करा. आपण डिस्क्रिप्शन मध्ये नंबर देखील दिलेला आहे. बदलापूर पूर्व परिसरात आपण आलेलो आहोत, कात्रप चैतन्य संकुलच्या अगदी बाजूला जे आहेत याच ठिकाणी एके मोमोजच्या फ्रंटला. हा, त्याचबरोबर या जर ग्रास जसं की आता बाल्कनीमध्ये वगैरे तुम्हाला पाहिजे असतील या टाईपचं ठेवायला तर तुम्ही हे घेऊ शकता. छान लुक येते याच्याने. हे कशी प्राइसिंग आहे तुमच्याकडे?
ये बीस एम एम का ग्रास रहेगा, चालीस रुपये पर स्क्वायर फीट पड़ेगा। और ये ये thirty five M M grass रहेगा, ये पचास रुपया पर स्क्वायर फीट पड़ेगा।
चाळीस रुपये पर स्क्वेअर फीट. हे थर्टी फाईव्ह. ओके, जेवढं पाहिजे तेवढं देतात ना तुम्ही व्यवस्थित कट करून?
हाँ, जितना चाहिए उतना मिल जाएगा।
छान,
दो फीट में मिल जाएगा, चार फीट, साढ़े छः फीट।
नक्कीच मस्त. तर तुम्ही पण सर्वांनी या, नक्कीच व्हिजिट करा. बदलापूर पूर्व या ठिकाणी येणार आपली चैतन्य संकुलची कमान, चैतन्य संकुलची कमान आणि त्याच्या बाजूलाच जे आहे आहे आपलं डिसेंट वॉलपेपर. चला आपण आता ओनर जे आहेत त्यांच्याशी बोलूया या ठिकाणी. तर काय बोलायला, आज इनॉग्रेशन झालेलं आहे, कशा कशा ऑफर्स आहे, काय बोला?
मैडम अपना रेडी स्टॉक पे जो है पचास परसेंट ऑफ है, बाकी कैटलॉग आइटम पे वॉलपेपर पे तीस परसेंट ऑफ रहेगा। और अपना सब जो है होलसेल प्राइस में है मटेरियल, बाकी का जो है वो भी सब होलसेल प्राइस में है।
फिटिंग वगैरे जे आहे तुमच्या साईडनी सर्व्हिस मिळणार.
फिटिंग के साथ में हम लोग फिटिंग करके देते हैं।
याच्यामध्ये काही वॉलपेपर असे आहेत ज्यांच्यावर वॉरंटी पण असते, असं काही आहे?
वन ईयर वारंटी रहता है, हाँ पेस्टिंग का वारंटी रहेगा वन ईयर का।
वन इयर वॉरंटी. स्टार्टिंग प्राइस कशी असते आणि?
स्टार्टिंग तिरपन नाइन से है।
ट्रिपल नाईन पासून आहे.
हाँ
छान. काही सांगणार बदलापूरकरांना खरेदी करा काय?
बदलापुर अभी देखिए, बदलापुर में पाँच साल से हम लोग, और लगभग बदलापुर के काफ़ी लोग जानते हैं हमको, और हमारा क्रेडिट जो है क्वालिटी सब अच्छे से जानते हैं लोग यहाँ के लोग।
हा
काफ़ी रिस्पांस है यहाँ पर और काफ़ी अच्छे से सब चल रहा है सब।
नक्की, thank you. हा बोला ना दादा.
पाच वर्षापासून मी त्यांना ओळखतो.
हा
माझ्या दुकानाचं आणि माझ्या घराचं आणि माझ्या प्रत्येक फॅमिली मेंबरच्या घराची कामं, दुकानाची कामं, कॉर्पोरेट सर्व यांच्याकडनंच केली जातात.
हा
क्वालिटी आणि रेट हे दोन्ही रिझनेबल आहे आणि खूप चांगल्या क्वालिटीमध्ये काम करतात ते. आणि आपण बोलतोय बोलतात की एक वर्ष, पण दोन ते तीन वर्ष ते काय हलत नाही.
नाही,
दोन तीन वर्षानंतरच ते आपल्याला रिप्लेस करावं लागतं. त्यासाठी खूप चांगला ऑप्शन आहे आणि क्वालिटी खूप छान देतात.
छान
मी पर्सनली त्यांना ओळखतो, खूप जवळचे आहेत माझे ते.
छान. बघा, तुम्ही पण नक्कीच यायचंय. मग सर्वांनी आपल्याला एक ऑनेस्ट फीडबॅक या ठिकाणी मिळालाय, तर तुम्ही पण या आणि खरेदी करा मस्त मस्त वॉलपेपर, कारण असं पण आपण एकच चित्र बघून बघून खूप वैतागत असतो. त्यामुळे जर इंटेरियर केलं तर ते काही वर्ष, खूप वर्ष निघत नाही. त्यामुळे वॉलपेपर घ्या, मस्तपैकी दोन चार वर्ष चालवा आणि नंतर पुन्हा तो रिप्लेस करू शकता दुसरा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. चला बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.